आपण पाहत आहात NEWS 24 MH.
नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की तुरीच्या संदर्भातलं नियोजन आणि आपल्या तुरीची व्यवस्थित आपण केलेलं संगोपन याविषयी आपण बघितलेलं आहे. आता ही तूर कापणीला आलेली आहे आणि ह्या कापणीला आलेल्या तुरीला जवळपास मार्केटमध्ये चांगला भाव मिळत आहे आणि चांगल्या भावामुळे शेतकऱ्यांना यावर्षी तुरीमध्ये चांगला फायदा होणार असं चित्र दिसून येत आहे. मात्र शेतकऱ्यांचा माल जेव्हा निघतो तेव्हा मार्केटमध्ये भाव कमी असतात आणि शेतकऱ्यांचा माल जेव्हा संपतो तेव्हा मार्केटचे दरसुद्धा उंचावतात असा इतिहास आहे. परंतु यावेळी आता तुरीला सध्या हमीभाव वगळता मार्केटचा जो भाव आहे तो जवळपास 85 म्हणजे 8,500 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पीक घरी येईपर्यंत त्या पिकाची कोणतीच गॅरंटी आपल्याला देता येत नाही, कारण शेतीमधलं असं उत्पन्न असते नाही, निसर्गाच्या भरोशावर तो सर्व असल्यामुळे शेतकऱ्याला घरी येईपर्यंत त्या पिकाची हमी घेता येत नाही. म्हणून आज आपण जो तुरीचा प्लॉट मागील वर्षी पेरणी केला होता जून जुलैमध्ये आणि आज या 26मध्ये आपण आलो, 25मध्ये लागवड केलेला आपला प्लॅन्ट आता 26मध्ये आलेला आहे. आणि हे फेब्रुवारीची आजची 2 तारीख आहे आणि 2 तारखेला आपली तूर कापणी सुरू आहे. आता ह्या कापणीमध्ये जवळपास पाहिलं आपण तर आतापर्यंत तुरीला जो खर्च लागलेला आहे प्रति एकर जवळपास आपण 20,000 रुपये खर्च पकडलेला आहे प्रति एकर. त्यामध्ये कापणी, पेरणी, जमिनीचा हंगाम, फवारणी सर्व आलेलं आहे त्या 20,000 रुपयामध्ये. प्रति एकर 20,000 रुपये खर्च. आणि यावर्षीचे ॲव्हरेज जर बघितले आपण तर साधारणतः यावर्षीच्या ॲव्हरेजमध्ये खूप मोठा फरक दिसून येत आहे. तर ज्यांची सोयाबीनमधली तूर होती तर त्यांनासुद्धा चांगलं उत्पन्न होत आहे आणि ज्यांची सोयाबीनच्या व्यतिरिक्त कोरडो आपली माळा तूर होती त्यामध्ये सुद्धा चांगलं उत्पादन यावर्षी तुरीचं शेतकऱ्यांना मिळत आहे. तर एकरी जवळपास 2 क्विंटलचं उत्पादन सरासरी असं दिसून येत आहे. एकरी 2, 1.5, 2, 3, 4, 5 अशापर्यंत सुद्धा जात आहे. तर काही शेतकऱ्यांचं उत्पन्न जे आहे तर आपली जे पेंडीची बांधणी असते, जे आपण पेंडी तुम्ही दाखवू शकता इकडे, हे बघा ही पेंडी, ही पेंडीची जी बांधणी आहे तर ह्या पेंडीच्या बांधणीवर सुद्धा ते अवलंबून असतं. साधारणतः 100 पेंडीला 5 क्विंटल असं उत्पन्न तुरीचं गृहीत धरलं जातं आणि एका एकरात त्या हिशोबानं जे उत्पन्न पेंडीच्या हिशोबानं जेवढ्या पेंड्या निघतील तर त्या हिशोबानं ते उत्पन्न पकडलं जातं. म्हणजे 100 पेंडीला 5 क्विंटलचं उत्पन्न साधारणतः पकडलं जात असतं. या पद्धतीनं चांगला ॲव्हरेज आहे आणि चांगला भाव पण यावर्षी मिळत आहे. मात्र हा भाव कुठपर्यंत कायम राहते हे महत्त्वाचं आहे. म्हणून यावर्षी जे तूर उत्पादक शेतकरी होते, ज्यांनी निवड तूर पेरली, ते सर्व मला असं वाटते की खर्चाच्या तुलनेत त्यांचं चांगलं आर्थिक फायदा या तुरीमुळे होणार आहे असं दिसून येत आहे.
आणि आता ही कापणी प्रयोग सुरू आहे आपला. यानंतर आपण ज्यावेळेस तूर काढणार त्या दिवशी पण एक व्हिडिओ तयार करणार आणि तुमच्या सर्व शेतकऱ्यांना त्याबाबतसुद्धा माहिती देणार. आता हे तुरीची क्वालिटी आपण पाहतच आहोत. मागील व्हिडिओतसुद्धा आपण तुरीची क्वालिटी बघितली, पण या क्वालिटीमध्ये वेळोवेळी नियोजनबद्ध शेती जर केली तर ते व्यवस्थित होऊ शकते असा अंदाज सर्व लोक व्यक्त करत असतात. मात्र निगा राखणे आणि काळजी घेणे जमिनीची हेच सर्वात मोठं आपल्यासमोर नेहमी आव्हान असतं. म्हणून या आव्हानाला पेलण्यासाठी, या आव्हानाचं आव्हान स्वीकारण्यासाठी शेतकऱ्याने कायमस्वरूपी सजग असलं पाहिजे, जेणेकरून आपल्या उत्पन्नात भर होईल आणि अधिकचं उत्पन्न आपल्या पदरात पडेल. हेच यावेळी आपणास सांगतो आणि पुन्हा भेटू आपण ज्या दिवशी आपली काढणी राहील त्या दिवशी, तुरीच्या काढणीच्या दिवशी पुन्हा आपण तुमच्याशी चर्चा करणार आहोत आणि किती उत्पन्न एकरी मिळतं हे तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.